आज अतिशय महत्त्वाची आणि निर्णायक अशी बैठक जी आहे ती अंतरवाली सराटीमध्ये पार पडली. जरांगेंना स्वतःचा पक्ष काढायचा आहे का, त्याची आज घोषणा झाली आहे का? जरांगे स्वतः लोकसभा निवडणूक लढणार का? मराठा समाजाचे किती उमेदवार फॉर्म भरणार आहेत? बैठकीमध्ये काय घडलंय आणि जरांगेंनी माघार तर घेतली नाही ना, असे अनेक प्रश्न आहेत ज्याचे उत्तर आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत आणि कोणत्या मतदारसंघातून जरांगे लढू शकतात ते देखील आपण बघणार आहोत. लोकसभेसाठी आजची अतिशय निर्णायक बैठक जी आहे ती पार पडलेली आहे. मराठा आरक्षणाचे आंदोलक manoj jarange patil यांनी लोकसभा निवडणुकीबाबत समाजाची अतिशय महत्त्वाची भूमिका निर्णय घेण्यासाठी समाजाची राज्यस्तरीय महासंवाद बैठक बोलावली होती. या बैठकीत उपस्थितांशी बोलताना जरांगे पाटलांनी निवडणुकीविषयी मोठी घोषणा देखील केलेली आहे.
आपण आपल्या गावात जाऊन बैठका घेऊन मराठा समाजानं निवडणूक कशी लढायची याच्यासाठी गावाकडे जाऊन तुम्ही बैठका घ्या. तीस तारखेला पुन्हा बैठक होणार नाही. डायरेक्ट मीडियाच्या माध्यमातून घोषणा करून टाकतो आणि कामाला लागा.
लोकसभा निवडणुकीत मराठा समाज आरक्षणावरून आक्रमक होणार नाही यासाठी गावागावात रणनीती तयार केली जातात. मराठा समाजाच्या बैठका होत आहेत. हजारापेक्षा जास्त जणांना उमेदवारी अर्ज दाखल करून ईव्हीएम प्रक्रिया अडचणीत आणण्याची जी रणनीती मराठा समाजाच्या बैठकीत घेतली गेली होती किंवा घेतली जात आहे ती कुठंतरी बदलली जाणार आहे आता, असं चित्र आजच्या बैठकीतून दिसून येत आहे. परंतु आता manoj jarange patil यांनी वेगळी भूमिका जी आहे ती जाहीर केली आहे. आज जी अंतरवाली सराटीत बैठक झाली त्यामध्ये समाजाच्या बैठकीत manoj jarange patil यांनी आपली भूमिका मांडली आहे. मोठ्या प्रमाणात फॉर्म भरले तर आपणच अडचणीत येऊ आणि त्यामुळं माझ्यावर विश्वास ठेवा, मला राजकारणात ओढू नका. आपला प्रश्न हा लोकसभेचा नाही तर विधानसभेचा आहे. लोकसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात फॉर्म भरणं किचकट प्रक्रिया आहे, त्यामुळं एकच उमेदवार आपण एका लोकसभा मतदारसंघातून देऊ आणि तसंच तुम्हाला गावात बैठक देखील घ्यायची आहे, ती जर घ्यायची असेल तर त्याची नोंद ठेवा आणि तीस मार्चच्या आत जो काय आहे तो निर्णय घ्या की मराठा समाजाचा कोणता उमेदवार जो आहे तो लोकसभेला फॉर्म भरणार आहे असं manoj jarange patil यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता पहिल्यासारखे हजारो फॉर्म भरणार आपण नाही भरणार आपण अशा प्रकारची भूमिका manoj jarange patil यांनी मांडलेली आहे. एका लोकसभा मतदारसंघातून एकच उमेदवार आपल्याला द्यायचा आहे असं manoj jarange patil यांनी म्हटलंय. त्यामुळं manoj jarange patil यांनी कुठेतरी माघार घेतली आहे का असा प्रश्न उपस्थित राहतोय. manoj jarange patil असं म्हणाले की आता तुम्ही ठरवलं आहे की प्रत्येक जिल्ह्यातून फॉर्म भरायचे, की मी ठरवलेलं नाहीये असं manoj jarange patil म्हणाले. एकतर मराठा समाजाला मी सात महिन्यांपासून पराभूत होऊ दिलेलं नाहीये, त्यामुळे लोकसभेचा जो विषय आहे हा समुद्रासारखा आहे आणि आपला विषय जो आहे तो लोकसभेतील नाही तर विधानसभेतील आहे. मराठा आणि कुणबी एक आहेत, हा विषय केंद्राचा नाही तर राज्य सरकारचा आहे आणि मराठा आणि कुणबी असल्याचा आधार मिळालेला आहे. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी फक्त बाकी आहे तशी मागणी आपली आहे. आचारसंहिता संपल्यानंतर जर सरकारने आदेश काढला नाही तर त्यावेळी मग विधानसभेला नेमका काय निर्णय घ्यायचा तो आपण पुढच्या पुढे घेऊन नंतर तो बघू. अशा प्रकारचं मत जे आहे ते manoj jarange patil यांनी मांडलेला. त्यामुळे हजारो फॉर्म जे आहेत ते लोकसभेला मराठा समाजातून भरायचे नाही अशा प्रकारची भूमिका जी आहे ती manoj jarange patil यांनी मांडली आणि त्यामुळे त्यांनी माघार घेतली आहे का असा प्रश्न उपस्थित राहतोय. बैठकीला उपस्थित असलेल्या प्रत्येकाने आपापल्या गावात जाऊन मराठा समाजाची बैठक घ्यावी आणि लोकसभा निवडणूक लढवण्याबाबत समाजातील लोकांचा काय विचार आहे ते जाणून घ्यायचा. लोकांचं काय मत आहे ते मला पुढील चार दिवसात लेखी आणून द्या, लेखी कळवा, त्यानंतर आपण अंतिम अंतिम निर्णय जो आहे तो घेऊ असं manoj jarange patil जे आहेत ते म्हणालेले आहेत. मी तुम्हाला दोन पर्याय सुचवतो. यानंतर काय करायचंय हे आता समाजालाच ठरवायचं आहे. मराठा समाजाचे सतरा ते अठरा मतदारसंघावर वर्चस्व आहे. मराठ्यांनी निर्णय घेतला तर मुस्लिम आणि दलित आपल्यासोबत येऊ शकतात, त्यामुळे आपण लोकसभेत एकच उमेदवार द्या आणि तो अपक्ष द्या. हा पहिला पर्याय manoj jarange patil यांनी ठेवलेला आहे. दुसरा पर्याय असा आहे की आपण अर्ज न भरता मराठा समाजाने कोणत्याही जो एखादा पक्षाचा उमेदवार असेल, शिवसेनेचा असेल, काँग्रेसचा असेल, राष्ट्रवादीचा असेल, भाजपचा असेल, त्याला जर आपल्याला पाठिंबा द्यायचा असेल तर त्याच्याकडून बॉन्ड लिहून घ्या की तू सगळ्या सोयऱ्याची आणि मराठा आरक्षणासाठी आवाज उचलशील. हा दुसरा पर्याय. म्हणजे एकतर मराठा समाजाने स्वतःचा उमेदवार द्यायचा आहे, तो अपक्ष द्यायचा आहे, आणि जर दुसऱ्या पक्षाला सपोर्ट करायचा असेल, पाठिंबा द्यायचा असेल तर त्या दुसऱ्या पक्षाच्या उमेदवाराकडून बॉन्ड पेपर भरून घ्यायचा आहे. त्यानंतर manoj jarange patil यांनी असं सांगितलं की प्रचार सभांना जाऊ नका, मराठ्यांनी कोणत्याही प्रचार सभेला जायचं नाही, त्यासाठी तुम्हाला इथून गावात जावे लागणार आहे आणि गावात जाऊन बैठक घ्यावी लागणार आहे. मराठ्यांची शक्ती राज्याला आणि देशाला दाखवायची असं देखील manoj jarange patil एकीकडे म्हणत आहेत, तर दुसरीकडे हजारो फॉर्म भरायचे नाहीत असं देखील म्हणत आहेत. आपली ताकद आपल्याला दाखवायची आहे, राज्य सरकारला केंद्र सरकारला आपल्याला हिसका दाखवायचा आहे असं देखील ते म्हणत आहेत. तर दुसरीकडे लोकसभा हा आपला विषय नाही, लोकसभा हा समुद्रासारखा विषय आहे आणि आपण विधानसभेला आपला जो विषय आहे तो बघू असं देखील दुसरीकडे manoj jarange patil म्हणत. उमेदवार देताना कोणत्या जातीचा उमेदवार द्यायचा हे देखील ठरवायचं आहे. मराठ्यांनी अपक्ष जे आहे ते लढायचा निर्णय घेतला तर चार जाती एकत्र आल्या पाहिजेत, राज्यकर्त्यांना त्यांना त्यांचा हिसका दाखवायचा असेल तर लोकसभा नाही तर विधानसभा महत्वाची आहे, आपली मते विखरली जाऊ नये लोकसभेला असं देखील मत जे आहे ते manoj jarange patil यांनी मांडलेलं आहे. त्यानंतर जरांगेंचं वैयक्तिक मत असं आहे की ते असं म्हणत आहेत की माझं तर म्हणणं आहे की आपण लोकसभेच्या नांदी न लागता विधानसभा निवडणुकीत आपला हिसका जो आहे तो आपण सरकारला दाखवून देऊ, लोकसभा निवडणुका ज्या आहेत त्या सुरळीत पार पडू द्याव्या अशा प्रकारचं मत जे आहे ते manoj jarange patil यांनी मांडलेलं आहे. जरांगे पाटील स्वतः निवडणूक लढणार का, तर वैयक्तिकरित्या आपण लोकसभेची निवडणूक न लढवता समाजाने विधानसभा निवडणुकीत राजकीय भूमिका घ्यावी, जे लोकसभेसाठी पूर्णतः माघार घ्यायची असं जवळपास manoj jarange patil यांनी ठरवलेलं दिसतंय. या मताचा मी आहे असं ते म्हणत आहेत, म्हणजे विधानसभा निवडणुकीत राजकीय भूमिका आपण देऊ. दरम्यान मी स्वतः निवडणूक लढणार नाही असं देखील त्यांनी स्पष्ट केलं. या माझ्या भूमिकेवर अजूनही मी ठाम असल्याचं manoj jarange patil यांनी जाहीर करून टाकले. निवडणूक लढवण्याबाबत भावनिक निर्णय घेऊन चालणार नाही, समाजाचा पराभव होता कामा नये यासाठी सर्वांची चर्चा करून अंतिम निर्णय तीस तारखेला घ्यावा असं manoj jarange patil यांनी आजच्या बैठकीत म्हटलंय.
जवळपास काही मुद्दे जे आहेत ते क्लिअर झालेले आहेत की लोकसभेला जे हजार चारशे पाचशे उमेदवार मराठा समाजाचे राहणार होते ते राहणार नाहीये. एकाच उमेदवार मराठा समाजाचा राहणार आहे. तोही मैदानामध्ये उतरवायचा की नाही उतरायचा की इतर पक्षाला पाठिंबा द्यायचा आहे तोही निर्णय तीस तारखेला होईल. इतर पक्षाला पाठिंबा द्यायचा असेल तर फक्त त्या उमेदवाराकडून बॉन्ड पेपर भरून घ्यायचा आहे. अशा प्रकारची भूमिका manoj jarange patil यांनी आजच्या जी बैठक झाली त्यामध्ये मांडली आहे. अशोक चव्हाण यांच्यासोबत जी बैठक झाली होती त्या बैठकीनंतर हे जे निर्णय आहेत ते बदलले आहेत का असा देखील प्रश्न उपस्थित राहतो. त्यामुळे यावर तुमचं मत काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका.